अनंतकोटी ब्रह्मांडनायक राजाधिराज योगीराज सच्चिदानंद सद्गुरू अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव. तर एक योग जुळून आलेला आहे, तो म्हणजे स्वामींचा सांगावाला आहे. तर मी आज चालली आहे अक्कलकोटला श्री स्वामींच्या चॅनल. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर नक्की करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग जाऊया अक्कलकोटला. तर अक्कलकोटला जाण्याची सुरुवात गाडीची पूजा करून होते. तर आमचे काका नारळ फोडतायत. हा माझा दादा आहे आणि ही माझी वहिनी आहे, हे माझे काका आहेत.
टाळ्या वाजवा रे, काय तुम्ही टाळ्या वाजवल्या हे काय? हा
चमचा दे ना.
हा, अरे मेन माणूस मीरा.
कोण राहुला आता बिफोर आफ्टर.
खाता खाता दाखवायला पाहिजे होता.
दहा तासाच्या प्रवासानंतर आम्ही पोचलोय फायनली अक्कलकोटला. तर इथे सगळे फोटो काढायला बाहेर उतरले.
या लवकर लवकर गाड्या पुढं.
सुप्रभात. तर आता आपण फ्रेश होऊन झालेलो आहोत आणि आम्ही थांबलेलो आहोत स्वामींचं जे भक्तनिवास. आता आम्ही जाणार आहोत गाणगापूरला दर्शन घ्यायला. पहिल्यांदा तिथे जी आरती आहे ती अटेंड करण्यासाठी. चला तर मग जाऊया गाणगापूरला. गाणगापूरला जाण्यासाठी आपल्याला वेगळी गाडी घेऊन जावी लागते, ती इथेच असते. तुम्ही बुक करायची लागते, ती बुक करायला लागते ही गाडी. ही अशी गाडी आहे, त्या गाडीने आपण जाणार आहोत गाणगापूरला.
आपण चाललेलो आहे आता गाणगापूरला.
गाणगापूरला
गाणगापूरला श्री दत्त महाराजांचं दर्शन घेणार. आपण जाणार आहोत दत्त महाराजांचं दर्शन घ्यायला. आपण आलोय आता गाणगापूरला. तर आपण देवाकडे चाललोय. तिथून नंतर आपण अं, संगमावर जाणार आहोत, तसेच भस्माचा डोंगरही बघणार आहोत आणि निर्गुण औदुंबरला जाऊन निर्गुण पादुकाही बघणार आहोत. तर आधी सर्वात आधी आपण विश- अं, चाललोय ते दत्त महाराजांचं दर्शन घ्यायला. तुम्हाला माझ्यावर पाठ आणि हे सगळे पालखी सहभागी झालेले.
चला जाऊया.
हो, इथून मंदिर किती लांब आहे?
ही गाय आहे, हा बैल आहे.
एवढं फिरत नाही.
पाय ठेव हात. आम्ही आपण आता त्रिवेणी यांना घेऊन त्रिवेणी संगमावर जाणार आहोत. आता आपण चाललेलो आहे कलकेश्वरला. कलकेश्वर कलकेश्वर आणि शनेश्वरच्या इथे जाणार आहोत आणि तिथून आपण भक्तिस्थान आहे. असं बोलतात की कलकेश्वरचं दर्शन घेतल्याशिवाय आपली दर्शन पूर्ण होत नाही, म्हणून आपण ते करणार. आपलं दर्शन झालं, आता मुक्तिस्थानावर चाललेलो आहोत आपण आणि तिथून भक्तिस्थानावर म्हणजेच आपल्या संगमवर जाणार आहोत आणि संगमवरून जाणार. तिथून नंतर दत्त महाराजांनी यज्ञ केलेत आणि त्या यज्ञाच्या भस्मातून जो डोंगर झाला त्या भस्माच्या डोंगरला आपण जाणार आहोत. तरी आम्ही असे बसलेलो आहोत, हे बघा असे डबल डबल टेबल टेबल बसलेले आहेत सगळे. हाफ तिकीट फुल तिकीट करून बसलेले आहेत.
इथे पण बघू शकता तुम्ही, इथे चार जण बसलेले आहेत, पुढे चार जण बसलेले आहेत.
एकाचा सरकार करतच नाही काय काय
पपई
ते जाता ना आता नाही.
पपईला वेळ आहे अजून.
एक एक वाटी घे बाळा,
शनी महाराज आहे ना? ठीक आहे.
याच्याकडे घे, घे.
आता आपण आलेलो आहे मुक्तिस्थान कलेश्वर मंदिर आणि जिथे शनी शनी महाराजांचं मंदिर आहे आणि एक हनुमानाचं मंदिरही आहे, त्याचं आता आपण दर्शन घेणार आहोत. बघूया कसं आहे, पुढे गेल्यावर आपल्याला कळेलच.
ते दाखवतच नाही.
सहप्रवासी येत आहेत, हे आहेत संकेत मराठे आणि हे आहेत आनंद सुर्वे, रामदूत मधले फेमस व्यक्ती व्यक्ती व्यक्तिमत्व.
फेमस.
तेव्हा तो बरोबर तो
ते लिहिते ना शनीचे ते मंदिर. हा आहे का इकडे? तेच बोलतो तरी म्हटलं इकडे कुठे आहे?
म्हणजे यार यार तपश्चर्या केली आणि त्यांना इथे सिद्धी प्राप्त झाली.
हा, अच्छा.
आणि त्याच्यानंतर ह्या औदुंबर स्थानामध्ये जर तुम्ही प्रदक्षिणा घातलात आणि तुम्ही जर मनात काही इच्छा धरलात तर ती पूर्ण होते.
ते पारायण करतात ते इथेच करतात पारायण.
हा, इथेच करतात. हा, गुरुचरित्राचं ती मग तू किती पाहिजे तेवढी करू शकतो. एक, तीन, सात.
तर आपल्याला माहिती समजलेली आहे या स्थानाची, तर आपण आता बघूया त्या संगमावर जाऊन आणि त्याचं दर्शन घेऊया. चला. आणि आपले आनंद सुरे आणि आणि
आनंद सुर्वे, नीता इराब सांगवेकर.
नमस्कार.
अंबानी ग्रुपचे नि सर्वे सर्वा.
अंबानी ग्रुपचे सर्वे सर्वा.
आणि हे पळताय ते इकडे कुठे गेले?
अवेटेड पिकनिक आहे ही. आम्ही फॅमिली सोबत फार कमी जातो असं म्हणावं की नाही माहिती नाही. जाणं ट्रिपच्या नावावर आम्ही फक्त गावालाच जातो. तर अं, गाव सोडून आम्ही पहिल्यांदा पूर्ण फॅमिली, जिराफ फॅमिली अशी बाहेर पडलेली आहे. त्यामुळे खूप मस्त वाटतंय आणि खूप एन्जॉय करतोय आम्ही पण. आम्ही अस्मिता, प्रियांका आणि चिनूला खूप मिस करतोय.
हा बघा आमचा ससा, बघा ससा.
जसा
टाक आणि पाया पड आणि ये परत.
पायऱ्या आहेत.
धागा बांधायचा आहे पहिला.
दादा वहिनी इथे आहे. तर इथे जोडप्याने दोरा बांधायचा कार्यक्रम चालू आहे, तुम्ही पाहू शकता. अरे अरे औदुंबराचं झाड.
काय सांभाळा तिथे.
पुढे जा, पुढे जा, पुढे जा आणि आता खालून पाणी ढकल फक्त.
हम्म.
पुढे पुढे ढकल पाणी, हळूहळू ढकल, हळूहळू
हे जे नीट
हम्म.
हळू हळू ढकल, ढकल जा.
सांभाळ. नारळ पण नाही का मला?
नारळ पण हे करायचं.
हा मग हे घे नारळ.
बघ दादा गेला
हा, अजून धक्का मारला तर पुढे जाणार.
पुण्य आहे रे तू, पुण्यवान आहेस रे.
दादा गेला का तिथवर? हा, तू बघ अजून चालू आहे.
पाणी नारळ पण पाण्यात सोडायचं.
हम्म
हा, तर आपण आता हे नारळ आणि दीप पाण्यात सोडणार आहोत.
हे घे.
जरा साईड हो रे
जरा व्हिडिओ निकालने दो.
ये इकडे.
नको.
लेंगा भिजेल.
हा सोडायचा.
आणि खाली पाण्यात बुडव आणि पुढे पुढे ढकल ढकल पाण्याने पुढे पुढे.
नाव घ्या, नाव घ्या आणि सोडा. हर हर गंगे.
आम्ही घेतला अंघोळ, हे डोक्यावर सगळं केलं.
नाव पाणी शिंपड.
तर आम्ही आता पाण्यात दीप प्रज्वलन करून नारळ सोडलेला आहे आणि हर हर गंगे बोलल्याबरोबर ते ते दीप पुढे गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
तिथपर्यंत गेला आहे, तुम्ही बघू शकता. दिवा पुढपर्यंत गेलेला आहे तो बघा तिथपर्यंत. इथे तुम्ही स्नान देखील करू शकता आणि असं पाणी अंगावर घ्यायचं आहे.
चला
अरे बाटलीत पाणी घ्यायचं ना दादा, नाही आत्याच्या बाहेर पाणी ओतलं असतं ना.
कुठे बाटली पण.
अनुपा आहे श्रीपाद श्रीपाद वल्लभांना, तर त्यांना इथे साक्षात्कार झाला. त्याच्यानंतर इथे त्यांनी तप केला, म्हणून त्यामुळे इथे गुरुचरित्राचं जर पारायण केला, एक आवर्तन, दोन आवर्तन, तीन आवर्तन, तुमच्या जेवढे इच्छेनुसार, तर त्याचं फळ तुम्हाला निश्चित मिळणार. म्हणजे सत्मार्ग हा. आणि ह्याच्यासाठी याला एकवीस प्रदक्षिणा घाला, अकरा प्रदक्षिणा घाला, सात प्रदक्षिणा घाला, नऊ प्रदक्षिणा घाला, विषम संख्येने प्रदक्षिणा घालून तुमच्या मनातली इच्छा मागणी करायची, ती तुमची इच्छा पुरी होणार, असं आहे. म्हणजे इथे दत्त महाराजांचं स्थान आहे, वास्तव्य आहे असं धरलं जातं. या याच्यामध्ये कुठेही दत्त महाराज त्या रूपामध्ये बसलेले असतात. गुरुचरित्राचं पारायण करायला फक्त ओळखायला आलं पाहिजे.
तर आपण आता इथे बघितलं, या स्थानाचं महत्त्व आपल्याला काकांनी बाबांनी सांगितलं. तर तुम्ही बघत असाल आजूबाजूला तर इथे बरीचशी लोक दत्तपारायण करायला बसतात आणि त्यांना बऱ्याच जणांना त्याचा अनुभवही आलेला आहे. तर आपण पारायण नाही कर न करता आता आपण ह्या औदुंबराला, हे हे जे औदुंबर आहे त्याला प्रदक्षिणा मारणार आहोत.
प्रदक्षिणा मार.
आणि
दिगंबरा दिगंबरा श्री दिगंबरा दिगंबर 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 दिगंबरा श्रीपाद दिगंबर दिगंबरा दिगंबर श्रीपाद. इथे आहे भस्माचा डोंगर. तर आता आपण चाललो आहोत भस्माचा डोंगर बघायला.
आपण आलेलो आहे भस्माचा डोंगर इथे. भस्माच्या डोंगराची आख्यायिका अशी आहे की दत्त महाराज जेव्हा यज्ञ करायचे त्या यज्ञातून जी राख निर्माण झाली त्याचा एक डोंगर निर्माण झालेला आणि ती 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 राख किंवा त्या राखेच्या पासून जर आपल्या घरात किंवा आपल्यासोबत जर ती ठेवली तर कुठची बाधा आपल्याला होत नाही असं मानलं जातं. त्याच श्रद्धेवर त्याच ह्याच्यावर विश्वास ठेवून इथून भाविक लोक थोडी का ना थोडी का होईना पण थोडासा भस्म म्हणून ती आपल्या घरी आपल्यासोबत घेऊन
भस्म अशी राखी भरून नेली जाते. प्रत्येक जण ऑलमोस्ट घरी नेतोच. इथे अशी राख भरून नेली जाते आणि ही राख आपण घरी घेऊन जायची असते आणि घरी ठेवायची असते.
हे दगडी पाडतोय. म्हणजे तिकडे ना ते बसलेले तिकडे पण तुम्ही बघितलं पाहिजे होतं, तुम्हाला आयडिया आली.
तो तो गाळून देतोय, गाळून द्यायचे पण पैसे हो ना. आता आपण आलेलो आहे अक्कलकोट वटवृक्ष इथे आणि आज आपल्याला योग मिळालेला आहे तो संध्याकाळच्या आरतीचा, पावणे आठच्या आरती, पण आता आठ वाजलेले आहे आणि आता चालू झालेली आहे. बऱ्याच वर्षांनी मी इथे आलेलो आहे आणि हा योग मला आरतीचा जोड्याने मिळालेला आहे.
हे बघा यांचा जोडा जोडा बघा.
इथे हा इथे तसं बघायला गेलं तर वटवृक्षाच्या इथे स्वामींचं अनेक वर्ष वास्तव्य होतं आणि तिथे स्वामींनी अनेक लीला स्वामींच्या दाखवलेल्या आहेत भक्तांना. तर तिथेच आपण आलेलो आहे आणि आरतीचा अनुभव आपण घेत आहोत. श्री स्वामी समर्थ. आपण लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओ. हा मग.
बोला श्री स्वामी समर्थ महाराज की.
हा काय तो हे झाला आता.